लावते. रणांगणात जाणाऱ्या पतीला ती ओवाळू लागलेली आहे.
अरे हरामखोर, एकच मिनिटाचा व्हिडिओ झालाय.
ओवाळत असताना ताटातली निरंजनी विजली. ना, तुम्ही जाऊ नका.
हा, नंतरला झालंच नाही.
कॅन्सल केला योने.
ताटातली निरंजनी विजली हो, हा भयानक
नाही बे, थांबले ते एक मिनिटानं.
इकडं दाबलास वाटतं.
अपशकुन आहे, तुम्ही जाऊ नका.
ते थांबलेलं म्हणून मी दाबलो.
तानाजी हसले.
थांबलेला तो पॉज केलेला ते हे बघ इकडं नाही, तू इकडं दाबलास.
आईच्या जातीला अक्कल नसती म्हणतात, त्यात काही खोटं नाही.
थांबलंय की. हा, मी इकडं दाबलो.
ताटातली निरंजनी विजली म्हणजे आम्ही मेलो, आणि ताटातली निरंजनी नाही विजली म्हणजे आम्ही जिवंत राहू.
एकदा झालंय आमचं पण.
हा रणांगणात लढणाऱ्या शिपाई आहे, तो नेहमीचा अमर नसतो. तुला भीती वाटत असेल. तानाजीने आपल्या पत्नीच्या कपाळाचा कुंकू पुसला आणि सांगितलं, परत आल्यानंतर लावा, येतो आम्ही. सूर्याजी मामा हर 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 हर. प्रणाम केला मातेला, जिचा मातेला, जिचा मातेला. तानाजी मालुसरा आला, तानाजी मालुसरा आला. ही वार्ता कळता महादेला. जिजाबाई बोलल्या शिवबाला, जिजाबाई बोलल्या शिवबाला, बरं झालं तानारे आला, बरं झालं तानारे आला. नेतृत्व द्यावं तानाला. कोंडाणा किल्ला घेण्याला, किल्ला घेण्याला, किल्ला घेण्याला, किल्ला घेण्याला, कोंडाणा किल्ला घेण्याला, किल्ला घेण्याला, किल्ला घेण्याला, किल्ला घेण्याला. राजे घेऊन टाका किल्ला. अष्टमीच्या रात्री किल्ला घेतो आणि नवमीच्या दिवशी हा वीर आपल्या स्वागताला दरवाजात उभा राहील. राजाने तानाजीला शिला दिला, राजाने तानाजीला शिला दिला आणि तानाजी आणि सूर्याजी कोंडाणा किल्ल्यावर स्वारी करण्याकरता निघाले. तानाजी वीर चालला, तानाजी वीर चालला, वीर चालला, वीर चालला. अपशकुन झाला तहानाला, अपशकुन झाला तहानाला. डास नावाचा प्राणी आडवा गेला. किती संकट तानाजीला येत आहेत मंडळी बघा. डास नावाचा प्राणी आडवा गेला. आंब्याची ढाळी तुटून पडली. घुबड्याच्या घुमण्याचा आवाज आला. पिंगळा बोलू लागल्या, टिटवी भवी सांगू लागली, टिटी उठी भेट, ताना पाठीमागा फेर, तुझा मृत्यू आहे, ताना पाठीमागा फेर. टिटी उठी भेट. मरणाची भीती भ्याडाला, मरणाची भीती भ्याडाला, भीती भ्याडाला, भीती भ्याडाला. सूर्याजी बंधू संगतीला शेलार मामा होता जोडीला, कोंडाणा किल्ला घेण्याला तानाजी वीर चालला, वीर चालला, किल्ले कोंडाण्याच्या पायथ्याला जाताच तानाजीनं काय केलेलं मंडळी, आपला पोशाख बदलला, लांब अंगरखा, तेलकट भंडी, गळ्यामध्ये कवड्याची माळ, कवड्याची टोपी, भाळाला कुंकू लावला, हातात पेटलेला पोत घेतला, सूर्याजीला बरोबर घेतलं आणि त्यालाही तसाच ड्रेस दिलेला आहे. दोघेही गोंधळी बनले आणि कोळीवाड्यात आले. कोळीवाड्यात येताच कोळ्याच्या मुलानं पाहिलं, बकरी राखणाऱ्या या मुलाचं नाव होतं विट्या आणि गोट्या. या मुलाने या कोळ्यांना पाहताच त्याने काय केलेलं आहे, कोळीवाड्यात पळत गेलेलं आहे आणि जाऊन खंडोजी नायकांना काय म्हणत आहेत, अहो नाईक, अहो नाईक, गोंधळी आला गोंधळी, भमाटण्याचे भमाट नाही, सबलम फबलम सबलम फबलम सबलम फबलम सबलम फबलम वाजवायचंही आहे.
10 वाजत आले.
गोंधळी आला, जगदंबे आम्हाला वाचव, कारण तुझा आम्ही जागर करू शकत नाही, कारण तुझ्या जागरासाठी तूच गोंधळ आणलंस.
इधर फोन मम्मीचा फोन आलाय, फोन करून येतो.
खंडोजी नायकांना पगडी घातली, 12 बंदीच्या गाठी मारल्या आणि येऊन पाहिलं, संशय आला संशय. गोंधळी म्हणावं तर गडी जबरदस्त होता आणि नाही म्हणावं तर पोशाख गोंधळाचा होता. कुठून आलात? तुळजापुराहून. कुठं आला होता? आलतो जागराला कोकणामध्ये, रात्र झाली म्हणून आलो मुक्कामाला कोळीवाड्यावर. राम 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 राम. बरं झालं गोंधळ घाला, दिली संधी तर घालू की गोंधळ, तेवढ्यासाठीच आलोय. हा बोलकापणा कोळ्यांना कळला, हा बोलकापणा कोळ्यांना कळला. परडी भरली, भेल भंडारा उधळला आणि भेल भंडारा उधळताच गोंधळी काय म्हणत आहे, उधळ उधळ आई राधाईचा उधळ, उधळ अंबाबाई माझे तुळजापूरचे आई, उधळ अंबाबाई माझे तुळजापूरचे आई, उधळ अंबाबाई आई राधाईचा उधळ.
उधग्यांबाबाई माझे तुळजापूरचे आई, तुळजापूरचे आई, आज तू गोंधळाला येई. तुळजापूरचे आई, काम क्रोध बकर मारा तुझ्या रखुमाईच्या वरा, जिथं विठूच राऊळ तिथं तुकयाचा गोंधळ. उधर
उठग अंबाबाई आई, उठग अंबाबाई, उठग अंबाबाई आई, उठग अंबाबाई.
उधग्यांबाबाई माझे तुळजापूरचे आई, तुळजापूरचे आई, आज तू गोंधळाला येई. हो, तानाजीनं आणि सूर्याजीनं गोंधळ घातलेला आहे आणि तानाजीनं आणि सूर्याजीनं गोंधळ घातल्यानंतर लोक शांत बसले होते. आपण जसे बसलेले आहात तसे लोक गोंधळाला शांत बसले होते. आणि तानाजीनं विचार केला, यांना जरा चिमुटा घेऊन बघावा. म्हणून तानाजी काय म्हणत आहे, कशी झोप, कशी झोप लागली मर्दाला, वा ढोलकीवाले, कशी झोप लागली मर्दाला, कशी झोप लागली मर्दाला, आया बहिणी देत दुश्मनाला, आया बहिणी देत दुश्मनाला, लाज पाहिजे मिशा बाळगायला, लाज पाहिजे मिशा बाळगायला, धर्रा देतो भर्रा बांगड्याला, धर्रा देतो भर्रा बांगड्याला, हिजड्यानो नेसा लुगड्याला, हिजड्यानो नेसा लुगड्याला, संशय आला कोहळ्याला, संशय आला कोहळ्याला, बोलावून घेतलं गोंधळ्याला, संशय आला कोहळ्याला, बोलावून घेतलं गोंधळ्याला, विचारलं नाव गावाला, विचारलं नाव गावाला, गोंधळी काय बोलला, गोंधळी काय बोलला, प्रथम द्याव वचनाला, मग सांगतो नाव गावाला, बेल भंडार हाती धरलेला, कोल्यानं दिलं वचनाला, कोल्यानं दिलं वचनाला, तानाजी म्हणते देहाला, तानाजी म्हणते देहाला, सूर्याजी आहे संभळाला, किल्ल्याची माहिती घेण्याला, किल्ल्याची माहिती घेण्याला, म्हणून आलो कोळी वाड्याला, कोळी वाड्याला, म्हणून आलो कोळी वाड्याला. या गडाची माहिती घेण्यासाठी आलेलो, या गडाची माहिती घेण्यासाठी आलेलो. भगव्या झेंड्याचा शिपाई आहे मी. असं म्हणतात तानाजी म्हणताय, मावळ्यानो, आम्ही शिवाजी राजाला सहाय्य करण्याकरता प्राणही अर्पण करू. जगू तर हिंदवी स्वराज्यासाठी जगू, आणि करू तर हिंदवी स्वराज्यासाठी करू. हे निर्धाराचे शब्द ऐकतात सर्व कोळी म्हणत आहे, आम्ही शिवाजी राजासाठी प्राण पणाला लावू. हर हर
ಅಲ್ಲಿ ಇದೈತ್ಲ ಸ್ಟೇಜ್, ಮೂರ್ತಿ ಸ್ಟೇಜ್ ಐತ್ಲ ಅಲ್ಲಿ ಸಣ್ಣದ.
तानाजीनं आणि सूर्याजीनं कोळ्यांना सहाय्य करून घेतलं. तानाजी आणि सूर्याजी कोळ्यांना सहाय्य करून घेतल्यानंतर तानाजी आणि सूर्याजी आपल्या पथकात परत आलेले.
ಮೊಬೈಲ್ ಕೊಟ್ಟು ಬಾ.
पथकात परत येतात.